नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे naskrecipeandall. तर इथे आज मी अनुच्या फ्रॉकचं कलेक्शन दाखवणार आहे. फ्रॉक म्हणजे तिचे कपडे जे आहेत माझ्या आवडतीचे, त्याचे मी तुम्हाला ते फ्रॉकचं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर वेळ न वायाला घालवता व्हिडिओला करते सुरुवात. तर हा फर्स्ट फ्रॉक आहे, माझ्या जाऊबाईच्या मम्मीने घेतला होता, तर मला खूप आवडतो. म्हणजे अगदी डेली वेअरसाठी पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे आणि अनु पण खूप आवडीने घालते, म्हणजे रडत वगैरे नाही घातलं का चिडचिड करत नाही. तर माझा आवडतीचा फ्रॉक आहे पहा हा. तर लहान मुलांचे कपडे किती मस्त असतात ना, व्हरायटी तर किती मिळतात ड्रेसमध्ये, फ्रॉकमध्ये वगैरे. तर हा सेकंड फ्रॉक आहे, तिच्या आजीने घेतला आहे तिला. तर हा पण मला खूप आवडतो. एकदम सॉफ्ट कापड आहे, खूप छान आहे आणि घालते ते असं मी कुठं तर जाताना येताना वगैरे घालते तिला, डेली पण घालते आणि ती खूप आवडीने घालते आणि टोचत वगैरे नाही, मऊ आहे कापड आणि छान वाटतं घातल्यानंतर, तिला मस्त वाटतं फ्रॉक. तर तिच्याकडे खूप सारे फ्रॉक आहेत, पण मी आता इथे मला जितकं जमेल तितकंच दाखवते, कारण की तो परत जो काढलेले कपडे असतात ते ठेवायचं परत कंटाळा येतो त्याच्यामुळे, आणि उशीर पण झाला होता, 11:30 वाजले होते. तर इथे पहा हा फ्रॉक तिच्या बर्थडेचा आहे, फर्स्ट बर्थडेचा फ्रॉक आहे तिच्या. तर काय झालं होतं, मी एक किस्सा सांगते. तिच्या पप्पांनी पण सेम असलाच आणलेला आणि तिच्या आजीने पण. मग हा तिच्या आजीने पुण्यावरनं आणलेली तिला, मग सेम आम्ही पण असलंच आणलेला, फक्त तिच्या बाह्या लांब बाह्यांचे होते, म्हणजे लॉंग होते आणि कलर वगैरे सेम हेच होतं, म्हणून आम्ही ते चेंज करून आलो. मग ह्या तिच्या आजीने आणलेला तिला घातला होता बर्थडेला. तर तुम्ही फोटो पाहिलेच असतील. हे अशी डिझाईन आहे थोडीशी आणि खूप मस्त वाटत होता. आता मी भरपूर वेळा घातला आहे तिला तो फ्रॉक. तर हा फ्रॉक आहे तिच्या मी बोरस्नान म्हणतात ना, बोरस्नान करतात आमच्याकडे, तर त्याचा फ्रॉक आहे पहा, मी आणलेला फर्स्ट टाईम माझा आवडीचा. तर मला खूप आवडलेला होता. आणि ह्याला ना मागं बटरफ्लायचं असं पंख आहेत आणि एक छडी आहे, पण ती आता वरती ठेवून दिली ती म्हणून मी नाही दाखवू शकले तुम्हाला. आणि हे असे लांब बाहीचे आहेत फ्रॉक, छान आहे आणि मागून चैन आहे, बंद आहे. तर आत्ता तिला कुठं बसतंय बरोबर, पहिला खूपच लूज होत होतं. तर अनुची तब्येत नसल्यामुळे नाही का <laughs> कपड्यांचं काही टेन्शनच नाही, एकदा घेतलं का वर्षानुवर्ष टिकतात. तर हा फ्रॉक पण खूप छान आहे, कलर पण रेडमध्ये थोडासा आहे, चॉकलेटी रेड मिक्स असल्यागत वाटतंय.
तर हा तिच्या मामाने घेतला होता तिला. तर खूप छान आहे, सॉफ्ट आहे कापड. मुलांना फ्रॉक घेताना ना आतून सॉफ्ट आहे का नाही हे चेक करूनच घ्यायचं, तरच घालतात मुलं. तर मी तुम्हाला हा ड्रेस दाखवते ना आता. ती जेव्हा 6-7 महिन्याची होती तेव्हा घेतलेला फ्रॉक आहे आणि अजून तिला बसतो आणि एकदम सॉफ्ट आहे कापड. तुम्ही याच्यावरचे देखील फोटो पाहिले असतील माझ्या ब्लॉगमध्ये किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर हा एक आहे. तर आता नेक्स्ट दाखवते. नेक्स्ट आहे, हा पण तिच्या आजीनेच आणला आहे तिच्यासाठी. तर हा आहे एकदम प्लेनमध्ये येतो, डेली वेअरसाठी खूप छान आहे, डेली घालण्यासाठी. तर हे पहा अशा प्रकारे. आता नेक्स्ट दाखवते तुम्हाला तिचं ग्रीन कलरचं ड्रेस. हा एक ड्रेस आणि आता मी पुढे एक येलो कलरचं दाखवणार तो. ते दोन्ही ती 3 महिन्याची असताना तिच्या आजीने आणलेलं पुण्यावरनं तिला. तर ती म्हणजे तिला अजून बसतात हे ड्रेस, तुम्ही विचार करू शकता. <laughs> केवढीशी आमची अनु खरंच. मला तर लय हसायला येत होते तिचे ड्रेस दाखवताना, कारण की एवढी एवढीशीच आहे आणि तिची तब्येतच वाढली नाही, हाय तेवढीच आहे. तर हा एक आहे शरारा गरारा टाईपमध्ये. तर हा पण मला खूप आवडलेला, बघता क्षणीच आवडलेला, म्हणून मी हा घेतला होता तिला पुण्यामध्ये. पॅन्ट पहा अशी आहे, खूप ट्रेंड चाललंय आता अशा पॅन्टींचं. तर खरंच मुली असले का नाही खूप त्यांच्या मुलींचे हाऊस होतात, मुलांचं काय नसतंय. आणि हे पण पहा, ती 3 महिन्याची होती तेव्हा आम्ही गेलतो दगडूशेठला. तर तिथनं तिच्या माऊनी तिच्यासाठी 3 स्कर्ट घेतले होते. पहा अजून मी तिला घातलेच नाही आहेत, हे स्कर्ट वापरलेच नाहीत, आहे तसेच ठेवून दिले ते, आता वापरायला काढावं म्हणते. हे पहा असे 3 आहेत, एक निळ्या कलरचं, एक व्हाईट आहे आणि एक रेड कलरचा आहे. रेड कलरचा मला खूप आवडला आहे, त्याच्यावर प्रिंट पण खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही हे अशा प्रकारे. आणि घातल्यानंतर पण खूप छान दिसतं, याच्यावर टी शर्ट वगैरे घालू शकतो. तर आत्ता मी दाखवते तिच्या आजीनी आत्ताच म्हणजे रिसेंटली आत्ताच आणलं आहे 1-2 दिवसापूर्वी. तर पुण्यावरनं आलती ती <laughs> काही कामामुळे. तर हा पहा शरारा गरारामध्ये मला खूप आवडला आहे हा ड्रेस आणि पॅन्ट पण खूप छान आहे, सॉफ्ट आहे कापड. तर हे पाहू शकता अशा प्रकारे. मी तुम्हाला दाखवला नाही येल्लो कलरचं, तर तशामध्येच आहे हे ड्रेस. तर कसं वाटलं तुम्हाला हा ड्रेस नक्की मला कमेंट करायला विसरू नका. तर <laughs> मी लवकरात लवकर तुमच्यासोबत माझी सेकंड डिलिव्हरी स्टोरी शेअर करणार आहे. तर हा आहे घागरा आणलाय पहा त्याच्यासोबत अजून एक हा, आणि आत्ता दाखवलेला पिंक, हे दोन्ही आत्ता परवाच येताना आणली मम्मी. तर पाहू शकता या अशा प्रकारे. तर कधी घालणार आहे काय मला तर काय माहीत नाही, कारण की खूप मोठं आहे आणि ती एवढी एवढीशी. तर खूप हवस असते ना आजीला नातवांबद्दल, नाही का, काय घेऊ काय सोडू असं होतं. तर चला, कसं वाटलं कलेक्शन नक्की सांगा. तर मैत्रिणींनो, I hope तुम्हाला अनुच्या ड्रेसचं कलेक्शन आवडलं असेल. प्लीज आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आता मला पसारा आवरायचा आहे, हे पाहू शकता. आता हे सगळं कपडे घडी करते, व्यवस्थित ठेवते. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट ब्लॉगसोबत. स्वस्त राहा, मस्त राहा.